राधिका, काय चालू आहे आज?
करंजा.
कोणासारख्या फुगत्यात का तयारच व्हायच्यात आहे? तयार होऊन तळायच्यात. कशाबद्दल काय विशेष आहे? आईच्या माहेराला न्यायच्यात का? कुठं न्यायच्यात? होय पूनम, करंजा कुठं?
हा? आईच्या माहेराला.
आई काहीच बोला नाही.
आईनी राधासारखं मौन व्रत धरलंय.
आल्या का तुम्ही माझ्याकडे लगेच? तुम्ही मारू नका.
राधिका.
कसं मारत येतो बघा.
राधानी, राधा बोल ग, का बोलत नाही? बोल की अगं बाई, इकडं कमेंटला उत्तर मला द्यावी लागतात. राधा का बोलत नाही, राधा का बोलत नाही?
राधा सिरियस राहते सारखी.
होय.
बर, उद्या रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधनसाठी आमच्या आई मला असं वाटतं रक्षाबंधन दिवशी पहिल्यांदाच चालल्यात का हो?
मग काय तर पहिल्यांदाच.
किती वर्षात ना?
किती वर्षात काय लग्न झाल्यापासून.
होय.
60 वर्ष झाला.
लग्नाला 60 वर्ष.
काय नाही, पण काय होतं, आमच्या नानांना खूप बहिणी आहेत, म्हणजे 4-5 बहिणी आहेत. मग त्या यायच्या, मग कसं होतं, आईंना वाटायचं आता त्या आल्या ना आपण कसं जावं. मग त्याच्यामुळं आता ह्या वर्षी काय थोडेसे चान्सेस कमी आहेत येण्याच्या.
राधिकाचं पण जायचं कॅन्सल झालं या वर्षी का? राधिका जातच नाही?
जाते की मावशी.
नाही, पहिल्या वर्षी गेलती, दुसऱ्या वर्षी तिचा भाऊ आलता. आता ह्या वर्षी म्हणला नाही, तुमची काय ताई व्हिडिओ काढते, त्यामुळे तिचा भाऊ ह्या वर्षी येणारच नाही.
होय.
त्यामुळे आम्ही जे सगळे पार्सल्स पॅक केले ना इतरांसाठी, तसंच त्याला पण करून पाठवलं.
राखीचं पार्सल भेटलं का?
नाही.
नाही आणखीन भेटेल. आईला काय द्यायचं?
आईला धपाटे.
होय.
काय होय, कापण्या.
कोंडगुळे. हे काप, हे काय, करंजी, चकली.
करंजी.
नाही हो.
नाही नाही
आता काय दिवाळीवर.
नाही, हे चालू आहे म्हणून मला वाटलं.
इथं बघा, छान मस्त अशा टम्म फुगलेल्या आमच्या या करंज्या तयार झालेल्या आहेत. आणि खरं तर आहे ना, तुम्हाला सांगू का, करंज्यांना ना अशा पद्धतीचे फोडवरती आले पाहिजेत, म्हणजे छान खुसखुशीत अशी ही करंजी होते. आणि आमच्या नानांना थोडीशी जास्त डार्क करंजी आवडते, त्यांनाच नाही सगळ्यांनाच तशाच पद्धतीची आवडते, कारण की मग ती खाताना जास्त खमंग अशी लागते.
मम्मा काय करते रे?
गरम कुठे?
गलम पोलतो.
खूप गरम आहे.
कुठे गरम?
लय गलम आहे. कुठे गेलं?
आले माझ्याकडे. अरे.
काय झाले?
मस्त असा याचा जो सुगंध आहे ना तो संपूर्ण किचनमध्ये दरवळतोय. आता ह्या आमच्या करंज्या बघून कोणाच्या कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं मला कमेंट करून नक्की सांगा.
छान लागते.
तर इथं आपण ह्या करंज्या काढण्यासाठी ऑडीचा Uniwraps हा पेपर फॉईल वापरलेला आहे. खूप उपयोगी असा हा पेपर आहे. हा जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा.
सईदीदीसाठी गिफ्ट आणायला आम्ही चाललेलो आहे आता.
उद्याच्या रक्षाबंधन.
हो, आणि मग अशी विचारलं मम्माने, सईदीदी गिफ्ट काय आणू, तर सईदीदी काय म्हटली?
कलर, वॉटर कलर आणि ड्रॉइंग बुक.
कलर. मग लगेच मम्मा म्हटली नाही.
हा मम्मी,
लगेच परत दुसरं काय विचारलं की मम्मा काय म्हटली, हे नाही ते नाही.
मी ड्रॉइंग ते कलर घ्यायचा.
मग मम्माला म्हटली तुझ्या मनाने काय आणायचं ते आण.
वॉटर कलर, वॉटर कलर आणि ड्रॉइंग बुक.
वॉटर colour बघू आण.
अगोदर विचारते काय आणू आणि परत म्हणते हे नाही ते नाही, हे का नाही सईदीदी?
वॉटर कलर पाहिजे आणि ड्रॉइंग बुक.
वॉटर कलरचं काय होतं, ती पहिलीतच आहे आणि असे पण इतके पण काही वापरात जास्त येत नाहीत, कारण की तिला ते व्यवस्थित हँडल करता येत नाहीत.
बोलले
हो की नाही सर?
पण तरी वॉटर कलर
बरं बघू. नाही नाही तसं काही नक्की नाही बरं का सई, आणले तर आणते.
वॉटर कलर गिफ्ट मागून असतं का सईदीदी, मला हेच पाहिजे म्हणून?
नाही तर
हां, नसतं ना. मग
उद्या एके ठिकाणी वास्तुशांती पण आहे आणि बारसं पण आहे, तर त्याच्यासाठी इथं गिफ्ट सिलेक्ट करायचं चाललेलं आहे.
ते
हे ना आपण की होल्डर जे म्हणतो ना ते तर आवडलं, पण बघू आणखीन दुसरं काय आवडते का ते.
ते पण आहे राधे पाटील.
हे पण छान आहे. गिफ्ट तर घेतलं नाही, <laughs> ज्यांच्यासाठी बघायला आलो त्यांना तर काही नाही घेतलं, पण हे आमच्यासाठीच घेतलं.
घर
हे काही नाही, आपलं पेन वगैरे ठेवतो ते तशा पद्धतीचं स्टँड आहे. बरं नाही का बाहेर येते का इथनं चॉकलेट?
चॉकलेट नाही ते ले.
क्ले. हे ते चॉकलेट सारखंच दिसतंय.
असं इकडनं गिफ्ट द्यायचं त्याला हे करावं लागेल.
मला वाटलं ते असले मशीन नसते का ते, तसंच काहीसा प्रकार आहे असं वाटलं मला. सईकडनं राणाकडनं सईला गिफ्ट घ्यायचंय, पण इथं राणालाच बघायचं चाललं. सेल नाही, राणाला मोबाईल आवडतो.
सेल टाकून दाखव.
सेल टाकून दाखवतो. आणि हा त्याला काकीने त्याला पंखा आणला होता खरं तर, पंढरपूरची यात्रा होती ना तिथनं आणला होता.
स्टडी टेबल तुला नाही बसायचं.
मग असं.
ड्रॉइंग बुक दे.
White board, black board, green board आहे.
पाटी छान.
हा, तेच म्हणजे ग्रीन बोर्ड. व्हाईट बोर्ड आहे का ग? दाखव बरं.
अक्षय, व्हाईट बोर्ड कुठे ठेवले?
वाचणं होईल.
<laughs> काय झालं ना वाचणं व्हायला? खरं तर खूप दिवसापासून मी हे पाहतेय पुस्तक, म्हणजे इथंच नाही सगळीकडेच पाहतेय. घ्यायचं घ्यायचं विचार करते.
त्या पुस्तकात घेण्यासारखंच भरपूर आहे.
<laughs>
पुस्तक नाही का? किती वाला? आर्थिक सल्ला. खाली पण त्याला हे स्टँड आहे.
स्टँड आहे ना? हां, असंच. हे डबल स्टँड आहे वाटतं काय? हा किती वाला? हा किती वाला?
280.
हे असं टेबल पण होतं ह्याचा.
हा आहे रे, खाली आहे. बरं आहे मग.
बसून पण होते, अभ्यास पण होते ह्याच्यावर पण.
साईज हीच एक आहेत ना?
ते चार्ट घ्यायचे.
ओ आईचा ABCDचा म्हणजे तिला येतं आता, पण तरी पण म्हटलं ते असावं डोळ्यासमोर, कारण की जेव्हा ती रिडिंग करते ना त्यावेळेस मग ती विसरल्यासारखं करते. ते ABCDचं आहे. आणि टेबल्स, ती सध्या टेबल्स पाठ करते, तर म्हटलं टेबल्सचा एक चार्ट घ्यावा.
मराठी का इंग्लिश?
इंग्लिश <laughs> दोन्ही करते, तसं काय नाही.
ABCD झालं की तुझं?
झालंय बरं का, पण जेव्हा ती रिडिंग करते ना तर त्यावेळेस तिला हे आठवायला डोळ्यासमोर असलं म्हणजे पटकन बरं पडतं.
हां.
हे टेबल्स. हा एक चार्ट कितीला आहे? आपण आहे ना स्वतःला काही घ्यायचं म्हटलं ना तर खूप पटकन घेऊ शकतो, पण इतरांना काही द्यायचं म्हटलं ना खूप मोठा प्रॉब्लेम असतो. म्हणजे आपल्या डोक्यात विचार नाना प्रकारचे असतात की कशा पद्धतीचं घ्यावं किंवा त्यांना आवडेल का किंवा त्यांना उपयोगी ठरेल का. राणाचा काहीच इथं चान्स नव्हता तरीसुद्धा राणाला घेतलं गेलेले, सईला घेतलेले. आता पॅकिंग करताना तुम्हाला दाखवते की सईला काय घेतले ते. आणि आता आपल्याला ज्या कार्यक्रमाला जायचंय त्यांच्यासाठी आता शोधूयात की काय घेऊ शकतो आपण ते.
आजी वे अजून मोग विचारायचं का आजी आजी.
सई राणाचं पण असंच चालू असतं. सईच्या गिफ्टचं पॅकिंग चालू आहे आणि सईला एक म्हणता म्हणता खूप सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते.
घरी नाही आता, उद्या.
घरी गेल्यानंतर नाही, उद्याच्या रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये दिसेल. किती वाजले तो?
5 वाजून 10 मिनटं करा. 17 मिनटं झाले तर.
अजून मी सेट करते परत त्याला. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल की सईला काय काय घेतलेलं आहे ते. हे आहेत ना व्हाईट कलर. आम्ही आत्ता इकडं गावाकडे आलेलो आहोत आणि इथं तुम्ही बघू शकता, तुम्हाला बाहेरचं दाखवते मी. आम्हीच खरं तर पावसात अडकून बसलो आणि आम्ही दोघेसुद्धा पूर्णपणे भिजलो होतो. तिथं थांबायचं म्हटलं तर म्हटलं आज दिवसभर खूप जास्त ऊन होतं, त्याच्यामुळे पाऊस पण हा असाच लागून राहील आणि राहिल्यावर मग रात्रीचं परत निघण्यापेक्षा त्याच्यामुळे म्हटलं चला भिजत तर भिजत तर, त्याच्यामुळे आम्ही तसंच घरी आलो आणि इकडं खूप सगळा पाऊस झालेला आहे. हे आमच्या दारासमोरचं पाणी जे वाहते आणि तिकडं पण वाहते खरं तर. आणि आमचं हे जे अंगण आहे ना ते सई आत्ताच सांगत होती की हे सगळं भरलं होतं, इथं सगळं पाणी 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 झालं होतं. सई बिचारी गिफ्टची वाट बघत होती, पण आम्ही तिथंच एका दुकानामध्येच ठेवून आलो, जिथनं आम्ही दुसरं एक गिफ्ट घेतलेलं तिथंच ठेवून आलो गिफ्ट. म्हटलं परत भिजेल पावसामध्ये. तिथं तुम्ही बघू शकता सगळीकडे पाणी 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 झालेलं आहे. सई आहे ना, आल्या आल्या तिला असं वाटलं की मम्माने गिफ्ट आणलेलं आहे, तर खूप खुश झाली ती. पण जेव्हा तिला कळालं ना की आम्ही तिचं गिफ्ट तिथंच ठेवून आलो, तर त्यावेळेस नाराज नाही झाली, कारण की मग तिला पण कळलं पाऊस वगैरे होता. आणि सईची ह्यावेळेस मज्जा आहे, एक नाही दोन नाही तर चक्क तीन तीन तिला गिफ्ट मिळणार आहेत. आणि हे छोटंसं गिफ्ट बघून तिचं असं चाललंय की हे फोडू का मम्मा, तर अजिबात नाही, ते फोडलं जाणार नाहीये. आणि मगाशी मी तुम्हाला म्हटलेलं की मी घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते. तर काय झाले, आणखीनही राखीचे पार्सल जात आहेत. म्हणजे लोकांचं काय म्हणणं आहे की लेट भलेही होऊ द्यात, पोळ्यापर्यंत म्हणजे अमावस्येपर्यंत रक्षाबंधन हे चालतंच. तर ज्यांना लेट झालेले मलाच सांगण्यासाठी, तर ते म्हणतात पाठवा ताई. तर ह्या ज्या राख्या आहेत ना ते ह्यांचे एक मित्र आहेत, तर त्यांच्या मिसेसच्या भावाला पाठवायच्या. तर राख्या त्यांनी घेऊन ठेवलेल्या होत्या, पण त्यांना कुरिअर करणं झालं नाही, तर त्यांनी डायरेक्ट राख्या माझ्याकडे दिलेल्या आहेत. आणि लाडू वगैरे जे काही असेल ते म्हटले तुम्ही कुरिअर करा. तर आता माझे जे पाऊच आहेत ना, माझ्याकडचे पाऊच सगळे संपून गेले, तर त्याच्यामुळे मी आता ही डब्बी आणलेली आहे. लास्टच्या ज्या काही 2-3 ऑर्डर राहिलेल्या होत्या ना तेवढ्यापुरतीच आणलेली, परत आता ही ऑर्डर ॲड झालेली आहे. आता बघू ह्याचं कसं करायचं ते. आणि इथं हे पुस्तक
कशी
बऱ्याचशा जणांना हे माहितीसुद्धा असेल, बऱ्याचशा जणांनी हे वाचलंसुद्धा असेल, पण माझे खूप दिवस झालं वाचण्याची इच्छा होती, तर म्हटलं चला आज फायनली आपण हे घेऊनच टाकूयात. ह्याच्या अगोदर आहे ना पंढरपूरच्या बस स्टँडवरून मी हे पुस्तक घेतलं होतं अग्निपंख, आणि माझं वाचून झालेलं आहे, पण माझे अगदी थोडेसे शेवटचे एवढे पानं राहिलेले आहेत.
तर तेही लवकर कंप्लीट, हे कंप्लीट करून मग नंतर हे वाचायला घ्यायचं. तसं बघायला गेलं तर एवढा वेळ नसतो, पण तरीसुद्धा तेवढ्यात ना तेवढा वेळ काढून हे माझं कंप्लीट होत आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे आहेत हुक्स.
सई, त्यांना आपण गिफ्ट आणलेलं दाखवायला आण ना.
कोणाला गिफ्ट आणलेलं? हां हां हां, ते आहे बरं असं
त्यांना.
एंजल पिऊ.
एंजल पिऊ नाही, ते देवघरात ठेवले ते, असं ते घंगाळं म्हणतात त्याला. किचनमध्ये आणि हॉलमध्ये मला थोडीशी आवश्यकता वाटत होती या हुकांची, तर दिसले म्हणून हे घेतले.
हा, मी दाखवते आता मी.
आणि आता उद्या एके ठिकाणी बारसं पण आहे आणि आपण काय म्हणतो, घराची वास्तुशांती पण आहे, तर त्याच्यासाठी हे त्यांना छान असं गिफ्ट घेतलेले. तुम्ही उद्या गेल्यानंतर तिथं पाहतालच की खूप सुंदर अशा पद्धतीचं त्यांनी घर बांधलेलं आहे. तर म्हटलं चला, त्यांच्या मुलांची आणखी लग्न झालेली नाही आहेत, जेव्हा त्या मुलांना मुली पाहायला येतील तर त्यावेळेस असं घर आपण छान असं डेकोरेट करतोच, तर त्यावेळेस हे भांडं माझं त्यांना नक्की उपयोगी ठरेल, फायदेशीर ठरेल. तर त्या दृष्टिकोनातून हे मी घेतलेलं आहे. आता बऱ्याचशा जणी प्राईज विचारतील, तर मला साधारण एक 1,500पर्यंत हे बसलेलं आहे. आणि ॲज युजल सगळ्यांना माहिती आहे, मी जिकडं जाईल तिकडं मला डिस्काउंट मिळतो.